तर तुमच्या या घाई गर्दीमुळं दोन गोष्टी तिथं ऐकून घ्या. जवळजवळ 20-22 वर्षापासून या ठिकाणी आपण अनुष्ठान करत आहे या मन्मथ माऊलीच्या पवित्र सानिध्यामध्ये. तर या 22 वर्षाच्या काळामध्ये ಬಯಸದೆ ಬಂದದ್ದು ಲಿಂಗ ಭೋಗ, ಬಯಸಿ ಬಂದದ್ದು ಅಂಗಭೋಗ असं आहे. ಬಯಸದೆ ಬಂದದ್ದು ಲಿಂಗ ಭೋಗ, ಬಯಸಿ ಬಂದದ್ದು ಅಂಗಭೋಗ. या ठिकाणी साकार स्वरूपामध्ये शंभो महादेव निराकार आहे. निराकार असलेले शंभोला आकारमध्ये आणून देणारे कोण आहे म्हटलं तर हे संपूर्ण त्या माऊलीचा दर्शन होणं म्हणजे अनंत जन्माचा प्रबळ पुण्याई लागतो. म्हणून अक्कामादेवी एक ठिकाणी सांगते, काय म्हणून, ನಾನು ವ್ಯವಹಾರವ ಮಾಡುವೆನಯ್ಯ ಗುರುಪೂಜೆಗೆಂದು. मी कशासाठी पूजा करतो? गुरु आपल्या जवळ घेण्यासाठी पूजा आहे, जप आहे, तप आहे, नेम आहे, नित्य आहे. तर या ठिकाणी तुमच्या या तपामुळं, तुमच्या पूजा पाठामुळं आज साकार स्वरूपामध्ये एक नाही, दोन नाही, तीन नाही, मला मोजायला सुद्धा डोळं नाही. पाच जगद्गुरु. मी आता तुम्हाला म्हटलो पाच तत्व साथ देतात म्हटलं तर पाच गुरुमाऊली या ठिकाणी तुम्हाला साथ. पाऊस पडत असताना म्हणलो की नाही तुम्हाला, त्याकरता गुरुमाऊलींच्या एक तत्व नाही, पाच जगद्गुरु मिळणं म्हणजे बराच वर्षाच्या नंतर, 30 वर्षाच्या नंतर पाच जगद्गुरु एकत्रित झाले होते. श्रेय आलमेलच्या महाराजांना जातात म्हणे. त्या ठिकाणी दावणगिरीमध्ये या पाच जगद्गुरु महाराजांना एकत्रित करण्याचा मोठा कार्य महाराज या ठिकाणी केल्यामुळे आलमेल हे हेच का? बरं. आल मेल, सगळं आल मेल, आल मेल केलेले गुरुमाऊली आलमेल महाराज. एक नाही, आल म्हणजे सर्व, सर्वत्र एकत्रित ठिकाणी आणणं म्हणजे पाच तत्वाला एकत्रित करणं म्हणजे भयानक अवघड आहे. तरी जळकोटला 30 वर्षापूर्वी आम्ही पाच जगद्गुरूंना त्या ठिकाणी दर्शन घेतलं होतं 96 मध्ये, 96 साली. तदनंतर परवा परवा जगद्गुरूच्या मेलावा भरलं आणि ज्या गुरुमाऊलींनी पाच जगद्गुरूंना एकत्रित आणले, एकत्रित आणणारे आलमेल गुरुजी आमच्या जवळ आले. किती भाग्य आम्हाला, भाग्यशाली आहोत आम्ही, कारण जगद्गुरूंना एकत्रित करणारे गुरुमाऊली आमच्या जवळ आले म्हटलं तर हे आमचा अनंत जन्माचा पुण्याई आहे. आणि ते बी पुरा आपल्यापर्यंत येऊन आम्हाला आशीर्वाद देणे. बघा, भक्तांच्या शक्ती असं असते, त्यासाठी ज्ञानी माणसाला आणि भक्ती माणसाला फार फरक असतो. ज्ञानी माणूस काय करतो, हुडकत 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 जातो, कुठं आहे आलमेल महाराज, कुठं आहे हे आजूबाजू असलेले सगळे महाराज कुठे आहे म्हणून हुडकत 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 जातो. भक्त हुडकत जात नाही. तुमच्या भक्तीचा प्रभावामुळं सर्व गुरुमाऊली एकत्रित होऊन तुमच्यापर्यंत धावून येते, धावून येते. काल आप्पा सांगितल्यापासून मला इतका आनंद वाटला, माझा जीवन सार्थकता झाले. या ठिकाणी मठ बांधून माझा जीवन सार्थकता झाले. कारण माऊली विश्रांती घेत असताना म्हटलं असेल, फार छान काम केलं असेल गुरु महाराज म्हणून त्यांना वाटलं असेल, मला माझ्या मनाला वाटतं त्या प्रकारचे. म्हणून आपल्या शक्तीनुसार भक्तीनुसार तुमचा सहयोग, सर्वांच्या सहयोगानं या ठिकाणी सेवा लाभलेली आहे. तर असाच गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद, सर्व शिवाचार्यांचा कृपा आशीर्वाद आमच्यावर असावं. ज्यावेळी मन्मथ माऊली प्रसन्न झालेले आहे हे कसं कळावं? मन्मथ स्वामी प्रसन्न झालेले आहे म्हणून कसं कळावं म्हटलं तर हे साक्षात गुरुमाऊली माझ्यापर्यंत आले म्हटलं, मन्मथ स्वामी प्रसन्न झालेले आहे. गुरुवाळी लिंग जंगमाची सेवा. कारण हे श्रेय डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य गुरुमाऊली गणाचार्य मठ मुखेडकर हे श्रेय लाभतो आणि त्यांच्यामुळं एवढा शिवाचार्यांचे योगदान आम्हाला या ठिकाणी लाभले. आमच्यापर्यंत त्यांच्या आशीर्वाद मिळाला म्हणून आमच्यापर्यंत त्यांनी घेऊन आलेले आहेत. आम्ही भाग्यशाली आहोत. असंच भाग्य आम्हाला उदयाला यावे आणि निरंतर आमच्याकडून सुद्धा गुरुमाऊलींचा सेवा आम्हाला घडावं एवढा अपेक्षा व्यक्त करतो. गुरुमाऊली एक शब्द या ठिकाणी तुम्हाला आशीर्वाद देतील, कारण तुम्हाला भरपूर वेळ झाले, 9 वाजता तुम्ही बसलात, 1 वाजत आहे, परंतु ढगमळ नाही तरी सुद्धा आनंद देणारा हालचाल न करता स्ट्रेट बसून तुम्ही बसून आहात, म्हणून त्यांचेही सुद्धा एका दोन आशीर्वाद रूपी वचन आपण श्रवण करावं. सांब जय नमः पार्वती हर हर.
नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगः तां धर्माचार्यं शंभो प्रणमामि परां शिवम्. प्रप्रथमः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून वीरशैव महामत स्थापनाचार्यवर्य जगदादी जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथ लक्ष्मणादी शिवसंतगण तसेच जगातील समस्त संत महात्मा दार्शनिकांना स्मरण करून परमपवित्र श्री श्रावण मासानिमित्त चालू असलेल्या पूजा तपानुष्ठानाचा अप्पाजीचा 41व्या वर्षाच्या अनुष्ठानाचा मंगलमय प्रसंगामध्ये उपस्थित असून तुम्हा आम्हा सर्वांना दर्शन आशीर्वाद देण्याकरिता खास कर्नाटकमधून कालपासून आपल्यामध्ये उपस्थित असलेले श्री षटस्थल प्रेमी चंद्रशेखर शिवाचार्य महाराज आलमेलकर, षटस्थल प्रेमी राचोटेश्वर शिवाचार्य महाराज तडोळकर, श्री षटस्थल प्रेमी मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराज अहेर संघकर आणि श्री षटस्थल प्रेमी शिवबसव शिवाचार्य महाराज निलोकर आणि आम्हा तुम्हा सर्वांचे मार्गदर्शक या महाराष्ट्रातल्याच तमाम वीरशैवांचे आणि अनेक शिवाचार्यांचे मार्गदर्शक आणि आम्ही तुम्ही पाहिल्यासारखं प्रति मन्मथ प्रति राष्ट्रसंत म्हटले तरी चालतो तसे आपले तपोरत्न शिवानंद शिवाचार्य महाराज प्रणाम करून उपस्थित सर्व सद्भक्त मंडळी, आपले संतोष महाराज, सर्व गायक मंडळी, सर्व महेश्वर मूर्ती आले, सर्व आपली ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी, नवतरुण. खरं म्हणजे आजचा हा दिवस या कपिलधाराचा या क्षेत्रामध्ये या आजचा दिवस सुवर्ण अक्षरामध्ये लिहून ठेवा असा आजचा दिवस आहे. 1, 2, 3 नसून 5-5 शिवाचार्य एकत्रित येतात. एक अनुष्ठानमध्येच नव्हे तर दोन्ही अनुष्ठानामध्ये सहभागी घेतले. तेवढाच नव्हे तर त्या संत शिरोमणी मन्मथ माऊलींचं संजीवनी समाधीला पाचही गुरुमाऊली आज रुद्राभिषेक करून इथपर्यंत आलेली आहेत. मग लक्षात घ्या, दिवस मी तर म्हणतो आजचा हा दिवस सोन्याचा दिवस आहे. कारण अनेक भक्तांना माहिती आहे आप्पाजींनी एक तासभर प्रवचन तुम्हाला केले आणि रोज रोज आप्पाजींनी प्रवचनाच्या माध्यमातून आम्ही कोण, आम्ही कसं राहावा, आमचं जीवन कसं धन्य झालं पाहिजे, वीरशैव कुणाला म्हणावा, शेवटी माणूस म्हणून कसं जगावा, तेवढंच नव्हे गुरु आणि लिंग जंगमाची सेवा करत असताना या भक्तांनी कसं आपले जीवन पूर्णत्वापर्यंत घेऊन जावं असे अनेक विचार आप्पाजींनी तुमच्यासमोर मांडलेले आहेत. मग या प्रसंगामध्ये मी फार वेळ बोलणार नाही, कारण तुमचा आता वेळ झालेली आहे, भोजनाची वेळ झालेली आहे. दुपारी जवळपास 1, 1:15 वाजू लागलं, तर जास्त न बोलता एवढंच या प्रसंगामध्ये सांगतो. तर आजचा दिवस जे काही मंडळी इथं उपस्थित आहात ना, तुमचं प्रत्येकाच्या जीवनामधलं आजचा दिवस म्हणजे साक्षात भगवंत आज तुमच्यासोबत आज झालेला दिवस आहे.
देवाला आम्ही तुम्ही कोणी पाहिलो का हो? देव कसा असते सांगा बरं. देवाला पाहिलो का आपण? आणि म्हणतो हो महाराज, देव पाहिलो ना, जटा मुकुटधारी आहे, हातामध्ये त्रिशूळ घेतलेली आहे, जटामध्ये गंगा आहे, वामभागी कोण आहे? वामभागी पार्वती माता आहे, गणेश आहे. मग हे तुम्ही सांगितलेलंच तुम्ही ऐकतो ना, प्रत्यक्षात पाहिलो का? तो कैलासात राहणारा देव आहे, परंतु श्री सिद्धांत शिखामणीमध्ये जगद्गुरु रेणुकाचार्याने सांगतात तो देव कसा आहे? अप्रत्यक्ष देव आहे. तर प्रत्यक्ष देव कोणी असेल तर ते सद्गुरुनाथ प्रत्यक्ष देव आहे. म्हणून त्या देव तुम्हाला दिसेल नाही दिसेल माहिती नाही, भेटेल नाही भेटेल माहिती नाही, कारण मन्मथ माऊलीला तर भगवंत भेटलेले आहे आणि तो संजीवनी समाधी आहे, समाधी राजा आहे, शिवजीव ऐक्य साधणारा आहे. नवे नवे मन्मथ माऊली म्हणजे त्या सर्व ज्ञानेश्वरादी सर्व संतांचे त्या वाळवंट्यामध्ये कीर्तन करून इथून त्याने नेकनूर पासून कपिल, नेकनूर पासून त्याने शिखर शिंगणापूर ते कपिल, कसे आपण कपिलधार दिंडी काढतो त्या वेळामध्ये मन्मथ माऊलीने दिंडी काढला वाळवंटामध्ये जाऊन आणि ह्या शिवाची महिमा त्यांनी सांगितलं. आणि त्या पांडुरंगाच्या डोक्यावर कशी मस्तकावर शिवलिंग आहे आणि हे सांगत असताना मन्मथ माऊली मात्र कुठेही पांडुरंगाची कमी होऊ दिले नाही, परंतु पांडुरंगाचे बरोबरही सुद्धा आपला महादेव किती श्रेष्ठ आहे हे सर्व संतांसमोर विषय मांडून संत शिरोमणी या नामाना आज खूप प्रसिद्ध झालेले आपले संत शिरोमणी त्यांचा हा पवित्र क्षेत्रामध्ये आज आप्पाजींनी गेल्या 22 वर्षापासून या कार्यक्रम करत असताना सर्वांनी आनंदानं तुमच्या तुमच्या परीनं तन मन धनातून तुम्ही सगळ्यांनी सेवा करू लागलेला आहात. तर जास्त वेळ न बोलता ह्याच पद्धतीने सर्वांनी कुठल्याही गुरुंना दुजा न मानता आज या वर्षाच्या अनुष्ठानमध्ये पाटली किंवा संतोष महाराजांना माहित आहे, चंदू सगळेजण आले होते. आप्पाजी सगळ्यांनी एवढा आनंद घेऊ लागले ह्या वर्षीचा. 8 वाजता मी पूजा चालू करतो, 9:30 वाजता संपतात. मी माऊलीचा अभिषेक करतो आणि आपल्या पूजे सुरुवात करतो. मग विचार करा, भक्तांचे किती मोठं पर्व काळ आहे. सकाळची पूजा मध्ये सहभागी होतात, तीर्थ प्रसाद घेतात, लगेच माऊलीच्या दर्शनाला जातात, तिथून परत आप्पाजींच्या पूजामध्ये येतात आणि दुपारी महाप्रसाद. कुठे बी प्रसाद करा, कुठेही करा, काही बंधन नाही. या मठात करा, पंचाचार्य भक्त निवासात करा, मंदिरात करा, भक्तांना तर काही अन्नदानासाठी कमी नाही. मग या सर्व कार्यक्रम होत असताना इथे येणार प्रत्येक भक्त तन मन धनातून तुम्ही सेवा करू लागलात म्हणून तुम्हाला सर्व काही घडू लागलेले आहे. तर ह्याच पद्धतीने संपूर्ण वीरशैव लिंगायताचे समस्त वीरशैव लिंगायताच्या बरोबरही सुद्धा हिंदू समाज एक झाला पाहिजे, सुधर्माने चालला पाहिजे, सुधर्माप्रमाणे सर्वांनी वागा अशा प्रसंगी सांगतो. परत एकदा खरं म्हणजे सगळे शिवाचार्यांचे प्रवचन ऐकायला पाहिजे तुम्ही, पण थोडा प्रॉब्लेम आहे, ते कन्नड बोलतात, किती लोकांना कन्नड कळते?
फार कमी आहे.
कन्नड बोलतो ना, टाळी वाजवली.
म्हणजे त्यांना ऐकायचे, पण तुमचे सगळ्यांचे चेहरा पाहिल्यानंतर असं वाटतं की सगळे शिवाचार्यांची आज्ञा घेऊन सांगतो, त्यांना तुम्ही डोळ्या भरून पाहिलात. इतकंच सर्व शिवाचार्यांचे आशीर्वाद सर्वांनी घ्यावा एवढ्या प्रसंगामध्ये सांगतो. परत एकदा तुम्हा सर्वांचं अभिष्ट चिंतन व्यक्त करून थांबतो. शुभ भूयात. सगळेजण दोन्ही हात वरी करू. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, हर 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 हर. संत शिरोमणी तपोरत्न शिवानंद शिवाचार्य सब संतन की.